नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न बघणार आहोत, जे दोन हजार तेवीसच्या सरळसेवा भरतीला वेगवेगळ्या विभागात विचारण्यात आलेले होते. चला तर बघू. बघा, तेल गेले तूप गेले हाती आले धुपाटणे या म्हणीचा अर्थ काय असा आपल्याला विचारला आहे. म्हणीचा अर्थ विचारलेला आहे, तर त्याचा अर्थ काय होतो? मूर्ख मूर्खपणा करून नुकसान करून घेणे. काय आहे म्हणी? तर तेल गेले तूप गेले हाती आले धुपाटणे ही म्हण आहे आणि याचा अर्थ होतो मूर्खपणा मूर्खपणा करून नुकसान करून घेणे असा हा अर्थ होतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, पाटा बसून जेवावे म्हणजे पाटावर बसून जेवावे कंसातील शब्दाची जात ओळखायची आहे. तर वर हा जो स म्हणजे वाक्यरचना काही पाटावर बसून जेवावे, तर हा वर जो शब्द आहे तो काय आहे? तर शब्दयोगी अव्यय आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ शोधा असा हा प्रश्न आहे. कामा कामातून जाणे, कामातून जाणे हा वाक्यप्रचार आहे. कामातून जाणे याचा योग्य अर्थ होते निरुपयोगी होणे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, अपकर्ष या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर अपकर्ष या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल? उत्कर्ष होईल. त्यानंतरचा प्रश्न बघू, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. तर मुखपृष्ठ हा जो शब्द आहे हा प्रमाण लेखन लेखन नियमानुसार अचूक शब्द आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, समानार्थी शब्द विचारलेला आहे. आप्त, आप्त या शब्दाचा समानार्थी शब्द होते नातेवाईक. त्यानंतरचा प्रश्न बघूया, त्याच्या बोलण्याने आम्हा सर्वांना खूप हसवले या वाक्यातील क्रियापद ओळखायचे आहे. तर या ठिकाणी हसवले क्रि हे आहे ते क्रियापद आहे. या ठिकाणी हसवले हे क्रियापद योग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, झाडाच्या पानामधून पोपटाचा रिकामी जागा आकाशात उठाला उडाला. रिकाम्या जागेमध्ये जागा आहे त्या ठिकाणी योग्य शब्दसमूह आपल्याला शोधायचा आहे. पोपटांचा थवा, झाडाच्या पानामधून पोपटांचा थवा आकाशात उडाला असे हे वाक्य येईल. या ठिकाणी थवा शब्द योग्य राहील, म्हणजे शब्दसमूह आहे, म्हणजे पक्ष्यांचा थवा असतो त्या प्रकारे झाडाच्या पानामधून पोपटांचा म्हणजे पोपटांचा शब्द आहे, म्हणजे यामध्ये अनेक पोपट आहेत म्हणून थवा हा योग्य या ठिकाणी येईल. त्यानंतरचा प्रश्न बघा, भावना परीक्षेत पहिली आली, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. भावना या ठिकाणी काय आहे? विशेष नाम आहे. भावना हा या या वाक्यामध्ये विशेष नाम म्हणून आलेला आहे.
त्यानंतरचा प्रश्न बघूया. भुकेमुळे त्याचे केविलवाणी स्थिती झाली होती या वाक्यातील विशेषण आपल्याला शोधायचं आहे. विशेषण शोधायचे आहे आपल्याला, विशेषण. तर या ठिकाणी केविलवाणी, केविलवाणी हा जो शब्द आहे हा काय आहे या ठिकाणी विशेषण म्हणून आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. चार रस्ते एकत्र येतात ती जागा यासाठी शब्दसमूह आपल्याला एक शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधायचा आहे. चार रस्ते एकत्र येतात ती जागा त्याला काय म्हटलं जाते? चौक म्हटलं जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा. वाक्यातील नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी जो शब्द येतो त्याला काय म्हणतात? तर त्याला काय म्हणतात? सर्वनाम म्हणतात. नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी, वाक्यातील नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी जो शब्द येतो त्याला काय म्हणतात? सर्वनाम म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न बघा. अघड, अघड या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द अघड पगड हे येईल, म्हणजे जोडीने येणार, अघडच्या नंतर जोडीने येणारा शब्द कोणता आहे? पगड आहे. त्यानंतरचा प्रश्न बघू. अचूक वाक्यरचना, अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. हे, हे जे चार पर्याय दिले आहे त्यामध्ये अचूक वाक्यरचना असणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार. त्यामध्ये काय म्हटलं आहे? एखाद्या म्हणीतील अनुभव हा त्या म्हणीचा आत्मा असतो. ही जी वाक्यरचना आहे योग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा. तू एक गाणे म्हण या वाक्याचे विधानार्थी वाक्य शोधायचे आपल्याला. तू एक गाणे म्हणावेस हे जे वाक्य आहे पर्याय क्रमांक चार हे काय आहे? विधानार्थी वाक्य आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण मराठी व्याकरणाचे पंधरा प्रश्न आले होते ते आपण कव्हर केला आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.